नमस्कार मित्रांनो मी विनायक मेटे उत्तर मंथन या मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो एक नक्षल नक्षलिझमच्या संबंधित एक प्रश्न आपण घेतला होता आणि त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांना स्ट्रक्चरिंग संबंधित काही इशूज फेस केले होते तर ते आपण पाहणार आहोत तर मी प्रश्न वाचतो द इन्सिडन्स ऑफ मावस्ट व्हायलन्स हॅज कम डाऊन इट्स सटनली अ रिलीफ येट येट हा शब्द महत्वाचा आहे अलॉंग विथ मिलिटरी अप्रोच सायमल्टेनियस फोकस ऑन स्टेट रिच गव्हर्व्हर्नन्स वेलफेअर अँड डेव्हलपमेंट एज पार्ट ऑफ द स्ट्रॅटेजी इज की टू मेल डाउन अँड मेक द माउस्ट इर डिस्कस तर या प्रश्नामध्ये महत्वाच्या मागण्या ज्या होत्या त्या तीन होत्या पहिली जी है कि कमी आहे ती सध्याची परिस्थिती इन्सिडन्स कमी झालेला आहे व्हायलन्स कमी झालेला आहे पण तो खरंच झालाय का तर सबस्टॅन्शिएट करण्यासाठी हे तुम्हाला फॅक्ट इन्क्लूड करावे लागतील सेकंड लष्करी दृष्टिकोनाचे मूल्यांकन म्हणजे लष्करी दृष्टिकोन हा पुरेसा नाहीये ते पहिल्यांदा सांगायचं त्याचे लिमिटेशन सांगायचे आहेत तीसर, आणि तिसरं तिसरी तिसरा जो तिसरी डिमांड होती माओद्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी आवश्यक उपाय तर ह्या महत्वाच्या मागण्या होत्या पण काही मुलांनी जिथे चुका केल्या केल्या होत्या त्या आपण थोडक्यात बघणार आहोत पहिल्या मध्ये ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन वगैरे ठीक आहे पण दुसरा जो मुद्दा आहे ह्याच्यामध्ये फेजेस ऑफ माऊज माउजम इन इंडिया माओवाद माओवादाचा प्रसार कसा झाला त्याचे टप्पे कोणते होते हे विचारलेलं आहे का नाही तर हा मुद्दा लिहायचा नाही सेकंड कॉजेस ऑफ नक्सलिझम नाही हा मुद्दा विचारलेलाच नाही आहे थर्ड गवर्नमेंट इनिशिएटिव्ह टू कंट्रोल इन इन्सर्जेस इन इंडिया विचारले का नाहीये तर हे मुद्दे टाळायचे जेवढं विचारलंय तेवढंच लिहायचं आहे भटकंती अजिबात करायची नाही इथं इफेक्टिव uh, कंट्रोल ऑफ माओम हा जो मुद्दा आहे ही डिमांड आहे आणि हे फक्त एवढ्यातच लिहिलेलं आहे तर ह्याला मार्क्स किती मिळणार आहे तर ह्याची uh, व्यवस्थित काळजी घ्या ओके okay, सेकंड आन्सर इंट्रोडक्शन आता ह्याच्यामध्ये जो मेन मुद्दा होतो तर ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन इतकं मोठं एक पानभर इंट्रोडक्शन लिहिलेली आहे मग मुख्य भाग लिहिणार कुठं हा मुद्दा होतो ह्याच्यामध्ये सगळी माहिती आहे चांगली नीती आयोगाने काय म्हटलं गृह मंत्रालयाने काय म्हटलेलं आहे रेड कॉरिडोर म्हणजे काय तर ह्या सगळ्या गोष्टी लिहिण्यापेक्षा फक्त चार ते पाच ओळींमध्ये इंट्रोडक्शन लिहायचं आहे आणि मुख्य भागाकडे वळायचं आहे तर इथं नंतर पुढचा जो भाग आहे तो अगदी योग्य आहे व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे आता ह्याच्यानंतर नेक्स्ट आन्सर जे आहे तर ह्याच्यामध्ये हे जे इंट्रोडक्शन आहे ती ते दोन ते तीन पॅराग्राफ्समध्ये इतकं लांब लचक इंट्रोडक्शन लिहायचं नाही तीन ते ती चार वेळंमध्येच लिहा ओके आता नेक्स्ट मुद्दा जो आहे तो नक्षल बंडखोरी पसरवण्यासाठी जबाबदार घटक विचारलेला आहे का नाही ना आ, तरे तरे तर थोडक्यात इंट्रोडक्शन मध्ये ही सुद्धा हे मुद्दे लिहू शकता आणि पुढच्या मुख्य भागाकडे वळायचं आहे त्याच्यानंतर प्रशासनातील कमतरता किंवा सरकारने उचललेली पावले कोणती आहेत किंवा नागरिक कृती आपस्पा आपसपा तर त्याचं नक्षलिझमची काही घेण देणं नाही आहे किंवा बोडोलँड वगैरे तर हे मुद्दे टाळायचे आहेत फक्त जेवढं विचारले त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे आता पुढील वाटचाल वगैरे हा मुद्दा संबंधित आहे तर त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे नेक्स्ट आन्सर जे आहे तर ह्याच्यामध्ये एक घोळ झालेला आहे तो म्हणजे जे इंट्रोडक्शन आहे तर त्याच्या त्याच्यामध्ये मधले जे वर्ड्स आहेत त्याच रिपिटेशन झालेलं आहे तर हे टाळायचं आहे जसं अ मल्टीफॅसिटेड अप्रोच इंटिग्रेटिंग गव्हर्नन्स वेलफेअर डेव्हलपमेंट वगैरे हे सगळं प्रश्नातच आहे तर प्रश्न रिपीट करायचा नाही ओके okay, इथून पुढं मस्त आहे एकदम मिलिटरी अप्रोच लिमिटेशन वगैरे हे बऱ्याच मुलांनी लिहिलेलं नाहीये इथं लिहिलेलं आहे व्हेरी गुड त्याच्यानंतर नीड फॉर गव्हर्नन्स अँड स्टेट रिच वेलफेअर अँड डेव्हलपमेंटल इनिशिएटिव्ह वे फॉरवर्ड हे सगळे संबंधित आहेत आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माइल्ड माइल्ड अप्रोच हे एक थोडंसं इनोव्हेटिव्ह अप्रोच मला वाटला आणि मला खूप आवडला अ सस्टेनेबल सोल्युशन टू माउजन लाईज इन माइल्ड अप्रोच दॅट इज मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चर लाईव्हिहूड अँड डेमोक्रेसी अप्रोच तर अशा पद्धतीने जर निष्कर्ष केला तर खरंच ते उत्तर खूप असं उठून दिसतं इतरांपेक्षा तर असंच तुमची कन्सिस्टन्सी मेंटेन करा चांगला अभ्यास करत राहा स्टे फोकस्ड अँड ऑल द व्हेरी बेस्ट